हाय, हॅलो, नमस्कार. मी मुक्ता तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज मी मटकीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मटकी मी काल भिजत घातली होती आणि रात्री ती मस्त स्वच्छ धुवून मस्त चाळणीत ठेवलेली होती. आता मटकीला चांगले मोड आलेले आहेत. आता ती मी घेतलेली आहे आणि चांगली स्वच्छ धुवून घेते. आणि तोपर्यंत मी इकडे कांदा खोबऱ्याचा मसाला तयार केलेला आहे. कांदा चांगला कटिंग करून भाजून घेतला. आता मी खोबरं भाजून घेते आणि मसाला तयार झालेला आहे. आता मी कुकर तापायला ठेवते आणि कुकरमध्ये मी कढीपत्त्याची फोडणी घातलेली आहे आणि त्याच्यात बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो कटिंग केलेला टाकून चांगलं व्यवस्थित परतून दिलेला आहे. चांगलं परतून झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये मसाले ॲड केलेले आहे. मसाले ॲड करून झाल्याच्या नंतर मी मटकी पुन्हा चांगली स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकलेली आहे. कांदा टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. आता मी पुन्हा मटकी त्याच्यामध्ये धुवून टाकते. तोपर्यंत मी इथं मिक्सरमध्ये वाटण वाटून घेतलेलं आहे. आता मटकी त्याच्यात टाकून चांगली परतून दिलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आणि आता मी त्यामध्ये वाटण टाकते. वाटून टाकून पाहिजे तेवढा रस्सा मी बनवून घेतलेला आहे आणि कुकर बंद करून घेतलेला आहे. आता मी कुकरला 2 शिट्ट्या देऊन घेणार आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी मटकीसोबत भाकरी बनवणार आहे. बघा, इथं मी भाकरी बनवून घेते. मी 3 भाकरी बनवलेल्या आहे मोठ्या मोठ्या भाकरी आपल्या तयार आहे. आता आपण कुकर खोलून बघूया भाजी कशी झाली. बघा, मटकीची भाजी मस्त तयार आहे. आता आज सोमवार आहे, सोमवारचा माझा उपवास आहे, त्यासाठी मी ते कढईमध्ये तेल तापवायला ठेवले. तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये मी साबुदाण्याचे पापड तळून घेते. साबुदाण्याचे पापड तळून झाल्याच्या नंतर मी तिथे त्यामध्ये वेफर्स तळून घेते. वेफर्स पण तळून झाल्याच्या नंतर आता उपवासाचं मी वेफर्स पापडी खायला बसलेली आहे, तळून घेते. कुणा कुणाला सोमवार आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि या तुम्ही पण फराळाचं करायला. तो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता फराळाचं खाऊन झालेलं आहे. आता मी ब्लाऊजची कटिंग करायला घेतलेली आहे. इथं 36 साईजचं ब्लाऊज आहे, फुग्याची बाही आहे. तर मी अस्तरवरती मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता मी ती कटिंग करून घेते.
अस्तर कटिंग करून झालेलं आहे. आता मी ते मेन कपड्यावर ठेवते आणि कपडा पण कटिंग करून घेते आणि कटिंग करून झाल्याच्या नंतर मी ब्लाऊज शिवून घेते. ब्लाऊज शिवून झालेला आहे. पाठीमागचा भाग आहे, फुगाबाई आहे,
मग तिथं कोण बघत आता?
त्याला लटकन दोरी लावलेली आहे आणि आहे पुढचा भाग.
मनीषा कुठे गेली?
तर ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा ही ब्लाऊजची फुगाबाई आहे. चला तर मग बाय, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. फुगाबाई.